नमस्कार, जय महाराष्ट्र. भारतीय जनता पक्षाला जबरदस्त उद्धव ठाकरेंनी दिलाय धक्का. अखेर पक्ष फुटायला झाली सुरुवात. दुसऱ्यांचे पक्ष फोडून आणि ज्यांच्यावरती आरोप केले त्या सगळ्यांना आपल्या सोबत घेऊन मोदींना 400 प्लसचा नारा जो दिलेला आहे तो पूर्ण करण्यासाठी Devendra Fadnavis पूर्ण ताकद लावतायत. मात्र महाराष्ट्रातील जनता त्यांना साथ देताना दिसत नाहीत. ताजे आणि वेगवेगळे सर्वेला भारतीय जनता पक्षाने शिंदे गटाला या ठिकाणी जोरदार धक्का बसताना दिसतोय. तर दुसरीकडे आज सर्वात मोठा धक्का जळगाव जिल्ह्यामधून भारतीय जनता पक्षाचे विद्यमान खासदार उन्मेष पाटील यांनी आज मातोश्री या ठिकाणी उद्धव ठाकरेंच्या समवेत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात पक्षप्रवेश केलेला आहे. तर दुसरीकडे भारतीय जनता पक्षाचं पद असताना आणि विद्यमान खासदार असताना रिपोर्ट कार्ड सर्व चांगले असताना तिकीट कापण्यात आलेलं आहे आणि उन्मेष पाटील याचमुळे प्रचंड नाराज होते. तर दुसरीकडे जर स्वतःच्याच पक्षातील खासदारांना ते टिकवू शकत नाही तर भारतीय जनता पक्षासाठी ही मोठी नामुष्की आहे. शिंदे गटामध्ये गेलेले 13 खासदार यांनाही तिकिटासाठी आज झगडावं लागतं आणि हीच मोठी बाब लक्षात आल्यानंतर उन्मेष पाटील यांनी आज थेट मातोश्री गाठत उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश केलेला आहे. निष्ठावंतांना डावलणे आणि फोडाफोडीचं राजकारण भारतीय जनता पक्षाला महागात पडतंय का, हे कमेंटद्वारे नक्की कळवा. चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.